shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील विकास योजनेत मंजूर असलेली रस्त्याची कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. काही ठिकाणी रस्त्याच्या कामात अतिक्रमणाचा अडथळा निर्माण झालाय. हसन शहा कब्रस्तान ते कोठी चौक व फरत हॉटेल ते कानडीमळा या दोन डीपी रस्त्याला जोडणाऱ्या लिंक रस्त्याच्या कामात अडथळा करणारी अतिक्रमणे हलवण्यात आली आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या कामाचा मार्ग मोकळा झालाय. शहरात इतरत्र रस्त्यात अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढून घ्यावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला. सारसनगर येथे सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामासाठी ठेवलेल्या एकशे वीस सिमेंट गोण्यांची चोरी करणाऱ्या तिघांना भिंगार कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यामध्ये दोन युवकांसह एका अल्पवयीन मुलीचा समावेश आहे. बुधवारी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास मधुबन कॉलनी सारसनगर येथे सिमेंटच्या गोण्यांची चोरी झाल्याची फिर्याद ठेकेदार अमोल ज्ञानदेव नांगरे यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिली होती. फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. एम I D सीतील सेफ एक्सप्रेस कंपनीमध्ये हमाल म्हणून काम करणाऱ्या युवकाला मारहाण करण्यात आली. संतोष रामधनी निसाद असे मारहाण झालेल्या युवकाचं नाव आहे. बुधवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. निसाद याच्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील महाजन गल्ली येथे श्री महावीर स्वामी दिगंबर जैन मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा केवळ आठ तासात उघडकीस आणून कोतवाली पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक केलाय. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून न्यायालयाने त्यांना बारा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कुंदन नगरी येथे राहणाऱ्या जावया सासरच्यांनी घरात बोलवून त्यांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शफी गनी पठाण यांनी फिर्याद दिली आहे. मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास संशयित आरोपी करीम बागवान, अहमद करीम बागवान, सलीम करीम बागवान आणि सिकंदर करीम बागवान यांनी फिर्यादीस घरात बोलवून घेतलं. पत्नीशी भांडण का करतो या कारणावरून शिवीगाळ केली. त्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण करत लोखंडी फायटरने दुखापत केली असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. पोलीस अंमलदार कासार अधिक तपास करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.